ते खरंच तो भाजी आज चांगली केली आहे. ह्यांनी जसं सांगाल तसं तिनं बनवलंय बरं का हो? तिला काय तर केल्याबद्दल चांगलं काय तर तिला
केल्याबद्दल काय त्यातलं चार महिने देतो तिला खायला, नाही म्हणत नाही मी, पण तिचा उपास आहे त्यामुळे चालणार नाही. मग चार हाडकं ठेवतो तशीच आम्ही खाऊन पिऊन, उद्या खावा तुम्ही.
ते चार मणी पण राहिलं बघा. हे भाऊजीन तर कुटाणा जास्त वाढवलाय. उपास तापास हाय तर म्हणलं होतं मेथीची भाजी, तुम्हाला पण मेथीची भाजी आवडते. या वांग्याचं कालवण चांगलं मस्त पैकी ना.
लाल भडक चपात्या करायच्या होत्या, आमचं बेत होता यागळा.
सगळं आधी नियोजन ठरलं होतं आपलं, उपास आहे तर
मग तुमचा बेत तुम्ही करा की, आमचा बेत आम्हाला करून द्या.
हाय का? म्हणजे त्यांचं खायचं आहे, त्यांना खायचं पण म्हणते का काय उपास आहे बायकांचा काय? हा
तसलं काय नाही.
ऐकून घे, मंगळवारचं तुला चालतंय, तुला नसलं खायचं तू नको खाऊ, तुझी तू उपवास धर, पण आमच्या का पोटावर मारताय?
हा मी नाही खात. हा
झाला अजून उद्या गुरुवारी आमुष्या, तिथनं परत अजून महिना पाळायला जायचं, दोन तीन महिने परत घरात वशाट नाही, मग एक दोन दिवस खाऊ दे की आहे तोपर्यंत, आजचा उद्या
बर बाय होते ती करून शिना का मी करू
करून द्यावंच लागणार आहे आता. एवढं लेक्चर दिले म्हणल्यावर नको बा त्यांना सांगा बरं.
का मी करू?
नाही ते
लेक्चर काय आम्ही शिक्षक फिक्षक नव्हतो, आम्ही आणलंय बघा आज चिकन मस्त बाकी, तुम्हाला तर माहीतच आहे.
आणि आजच तिला करायला लावलंय म्हणलं तर आज तू कर, रोज मी करते. आता तिला पण येऊ दे, करू दे, तिच्या पण अंगमती तिनं पण शिकू दे, सगळं तूच करून तिला खवा यायचंय म्हणून शिना प्यावा तिनं सगळं मी सांगत तसं ती मसाला बारीक करून घेतलं. तर बारीक मसाला काय लसूण आलं कोथिंबीर आणि आपलं खोबरं ही घेतलंय तिनं बारीक करून शिना. तिला काय म्हणलं चिकन चिकन मध्येच टाकायचं, ते त्याला टाकायचं नाही, चिकन मध्ये टाकायचं.
असं आहे बघा, हे असं आहे.
चिकन तिनं स्वच्छ धुवून घेतलंय बरं का,
मग इथनं सुरुवात आहे.
हा धुतलंय आणि त्या तिकडे देवा तिथं ओललं दिसतंय, पाणी ओतलंय.
मगाशी हा स्वच्छ धुवून घेतलंय. आता त्यात आधी हळद टाक, परत मीठ टाक आणि ह्यातलं जे आपण बारीक केलेलं आहे ते सगळं टाकून सगळं असं एक जीव करायचं. तेल पुरतं वतून शिना आधी जरा चिकनला चरका लागू दे.
एवढी बस.
हा टाक.
काय करायचं हो, तुमची कविता ताई नवीन रेसिपी तिला शिकवायला लागली, तिला काही ती येत नाही.
हा मी काय करते डायरेक्ट तेलात टाकते, म्हणून तर मी म्हणलं काय सांगल तसं आज करावं आणि
आणि तायचं चांगलं लागतं का नाही तिच्याच तोंड ऐका तुम्ही.
चांगलं लागतं म्हणून तर शिकायला लागली ना. म्हणलं आपण पण काय तर वेगळं करून बघावं, हाताची चव पण बदलते, करण्याची पण वेगळं.
बरं टाक टाक मटण.
बस का
हम्म तेल तापलंय, घे टाकून शिना.
थांबा बाहेर आहे ना बघा मीठ पण पुरत.
मीठ पुरतं हा टाकायचं, कारण की मटणाला चव येते. हा हा बस, घे सगळा एक जीव कर. मोर दाखवा तुमची बावज कशी एक जीव करते ती.
भावजाला भाकरीचा काला नीट करायला ना, आता मटणाला कधी लावायची.
मोठं ताट घ्यायचं असतं, अवघडल्याने करू नको, ठेव ताट खाली. अवघडल्याने काय करायला लागली तुला कोण काय म्हणत नाही, नीट केल्यावर नीट येतच आपल्याला. आईच्या पोटात कोण शिकून येत नसतं, शिकत शिकतच शिकायचं असतं.
हे बरोबर आहे बरं
तर
तेल तर बघा तुम्हाला दिसतंय एक ते दीड पळीच तेल आहे, जादा नाही.
का?
तेल नाही तिनं जादा होतलं.
आपण मिठात तेलात घेतो की परत आपण करणारच आहे.
हम्म
परत अजून फोडणी द्यायची.
हम्म
तर बघा आता ती तेलात लागली ही करायला, चांगला सारखा लागू दे.
सरकार चांगला बसलाय,
सांडूच आहे का जवळ
सांडस नसलं तर ओंकार आण रे.
भयान
ह्या बायांचं मला हेच पटत नाही, सामग्री कधी जवळ सगळे घेणार नाहीत त्या.
आवा म्हणून शिना म्हणती या गोट्याला काय तर घ्या करून शिना, म्हणजे सगळं काय असेल ते इथंच ठेवायचं, घरात काय न्यायचंच नाही.
मग बाहेरच.
आता गोट्याला काय करू आता, इकडं तोंड आहे गोट्याला, ती फिरवून इकडं करू का?
तसं नाही व, जरा कंपाऊंडर करा घ्यायला लागू, जाळी फिळी ठोका, नाही तर शेडनेट तिकडं कसं बांधलंय तसं इथं बांधा, म्हणजे तेला मिठाचं सगळंच बाहेर येतंय होय ते.
हा तर बघा ये लागला आपला फुल. हळद कमी पडते का?
नाही नाही पुरते हळद. हॅलो भरपूर बघूला जरा मागा सरकव.
अजून काय नाही
हा जाळसार मोर
आणि चिरलं नाही बरं का, हाय असंच पीस ठेवले तर
खाणार किती हे तीन तीन नाही तर चार मुंडकी. आम्ही दोघीला बघा मस्तपैकी भरून माग करणार. मेथीचे पेंडे आणले ते ह्यांनी नीट करून ठेवले मस्तपैकी मेथीची भाजी. आणि आता काय कर माहितीये का, पातळ मकाच्या भाकरी करूया आणि मस्तपैकी ह्यांना करून देऊ आणि आपण ती आरावर
आपल्या पण
वाटत नाही त्या मटणा संग आम्ही भाजी बी खाईन, तुमच्या भाकरी बी पातळ कडक खाईन.
खा खा. बघा हे आताच कसं तेल सुटलंय, वापरलंय मटण.
कसं माहिती आहे का काय कशाला त्यांना तर दुखवून जमतंय का आपल्याला खाऊ दे त्यांना, त्यांनी खायला जायची
नाही नाही बरोबर आहे की, त्यांना नको दुखवायला आहे का नाही?
काय करायचं, जावा जावा किती काळजी घ्यायला लागले त्या.
मग घेऊ लागते तुमची काळजी, नाही तुमची काळजी घेऊन शिना परत आम्हाला.
आम्हाला राहायचं नाही का म्हणा.
हा संध्याकाळ झाली, रात झाली पूर्ण. बघा धारा अजून काढायच्या त्या कडूस पडलं या पोरं अभ्यास करत बसले ती.
तर आता ही शिजोस्तोवर आपण घेऊया गुरांच्या धारा काढून. पूर्ण कडूस पडलंय, आपली मरकुरी बंद झाली बरं, म्हणजे जळली आहे.
आता तिनं ठेवलंय ती पाणी.
आता ठेवलंय पाणी गरम करायला. आणि आपली ही भाजी बनवायची ही जुन्याच पद्धतीतली आहे.
वर पाणी ओतून ती खरंच बरं का
हा असंच हे गावाकडे असंच असतं बघा, गरम पाणी ताटात असं करायला ठेवायचं आणि ती पाणी गरम झालेलं परत मटणात चिकन मध्ये वाटायचं.
वाटाय
भाजी खरंच लय भारी लागते बहिणीनं. तर चला धारा काढून घेऊया.
शिजलंय बघा आपलं मटण, कशी उकळी आली आहे चुलीवर, एक नंबरच भाजी होणार आहे.
धारा माझ्याकडं काढून घेतले ते आणि ह्यांचं चालू आहे बघा, अजून झालं नाही हिज.
अहो अंगठ्याला लागलंय बायकोला, एखाद दिवशी नेट लागलं मग काय फरक पडतोय? आम्ही खाया करता भाजी मस्त बनवाय पाहिजे का नको?
शिजले अजून ते.
शिजले.
आ जा तर कसा लागलाय विला ढना ढना, तिनं पण रागाच्या तावात सगळा राग काढलाय चुलीवर. होय
अहो आर कसला पडलाय, नुसत्या आराच्याच भाकरी येते आज.
आज आरलय भारी पडलाय बहिणीनं.
तर घेऊ का काढून मग हे आपल्याला भाजी टाकायची म्हणल्यावर कसं आहे यार हो का
हम्म
काय आता तुमची चूल
शिजलं मटण, आता खायचं असेल.
बघतोय आता. नाही कच्चा आहे अजून थोडं,
कच्चं आहे का?
थोडं कसं आहे
तर आपण काय करूया, थोडं कच्चा आहे पण भाजी टाकल्यावर भाजीत शिजतंय, भाजी
हा होय का?
मग हा
टाकूया कारण भाकरी करायची ते अजून हो. आणि इथं मटण बघितल्यापासून पोट म्हणतंय आता येऊ दे मग येऊ दे, पण काय यायची वाटच बघा.
हिला हिला पटलं गे लय.
ती आता लय उत्सुकता लागली म्हणजे काय मला पण हसू आलं. काढून घेऊ
घे
घ्या घ्या.
होय ताय, आपण ठरवलं होतं आपण बेत करायचा, पण नेमकं बघा हे उपास धरून कसं आणलंय.
औ असू दे, खाऊ दे त्यांना तर खाऊ दे.
खाऊ द्या खाऊ द्या, आपण पण नाही दुखवायचं.
हा
अहो तुमच्या बेदिशी आम्ही बी करणार की मस्त बाकी दोन पेंडे मेथीच्या भाजी आणणार, एक शेपूची आणणार, मस्त बाकी लाल भडक चपाती करून आम्हाला पाहिजे त्या दिवशी.
काय
तुम्ही करा ते.
बर बर.
ज्या दिवशी आम्हाला आडवं चालतंय त्या दिवशी तुम्हाला बी आडवं चालणार.
आता अजून कसलं आडवं चालेल है ना काय?
आता आता कसलं हे आडवं चालू.
चला टाका टाका भाजी टाका पटकन. आणि आपल्या भाजीत काय नाही हो का, टमाट्याची पेस्ट तुम्हाला तर प्रत्येक वेळेस दाखवतोय, आणि आपला मुटका मसाला, बाकी हो का काय देखील नाही इथं. खोबरं लसूण आले, थोडीशी कोथिंबीरची पेस्ट आहे.
आधी ती भाजून घे.
घेते की भाजी साईडला
हा ताईला वीस मिठाचं पाणी काढ,
सगळ्यात अगोदर ही भाजायचं.
साईडला पोळला जा आतनं वाटी आमचं तुला ही करते जा.
मिठाचं पाणी काढतील पोळल तिला, काढ मिठाचं पाणी.
तर आधी हा तेल ओतले, आधी पेस्ट भाजून घेते हा,
तेल ओतलं का? तर तेल तेल ओतलं. हा पेस्टच भाजायची आधी.
कारण आपण काय ते आरात मटेरियल म्हणजे भाजला नाही कांदा ते डायरेक्ट.
हा
तर टाकली बघा टमाट्याची पेस्ट आणि कांदे. काय आता लाल बड बाजू काय
अहो ग. हा आता दोघ जण आहे ग,
हाय हाय मुलगा, आम्ही दोघं पण आहे. एक जण टाकलं तर एक जण हलवायला चालू.
कसं हलवाय बसले तर माहिती
मग
अहो भाजी मला खायची, चवीची बनवायची.
त्यामुळं काय
तू नुसतं सांगून की डॉक्टरला कसं आहे नुसतं विचारायचं पेशंटला काय होतंय, ताप येतोय थंडी येतोय, मग डॉक्टर इंजेक्शन देणार.
कसं आहे बघितलं का चवी चवीची बनवायची म्हणजे माझ्या विश्वास नाही काय की आता आता खरंच बरं का
तसं तुमच्या दोघांचं काम झालं.
काय झालं आमच्या
तू सांगायची मग ती करायची. त्यापेक्षा म्हणलं चला आपणच मध्ये जाऊया.
नाही त्यांना काय वाटलं आपण करत करत खातोय का फितोय का, विश्वास नाही ग.
तुमचं उपास आहे तर तुम्ही काय खाणार आहे खावा म्हणलं तर तुम्ही वाज घेत नाही.
तर काय असेल ती मसाला घेतलाय भाजून ना इकडं. ज्योतीचं पण ध्यान त्या भगुल्याकडंच आहे, <laughs> कसं करते ते ह्यानी कसं नाही होय, तिचं ध्यान सगळं
ह्यात काय इथे बोलायला तीच टाकते मी नुसतं पळीनं हलवतो.
तिचं सगळं ध्यान इकडंच आहे, अजून दिसत नाही म्हणून बॅटरी लावली, मोबाईलची बॅटरी लावून शिना
दोन चमचे टाक तिखट,
आता मोठा इसर चाललाय बरं का आता.
चालू केलं या. घे टाकून शिना ज्योती. तर काल काकण बाशिंग सुटलंय ज्योतीचं बघा, येडबाडूनच जाते पाक.
आव याडबडचा विषय नाही काय, कसा एखादं तिखट खात एखादं खात नाही,
हा काय नाही आपली भाजी तुला माहित आहे कशी असते, तिखट टाक अजून, टाक तिखट अजून, नग टाक
जनजनीतच पाहिजे बरं का भाजी. बाकी अहो दोन तिथं अडीच
दोन चमचे फुल पाहिजे होतं, तू अर्धा अर्धा टाकती, माप गावत नाही.
फुल.
मग हे असं आहे बस झाली होती.
बस झालं.
जाळ पण तिनं चांगला लावला बरं का, एकदम मस्त मध्ये. परिवार आमचं कसं आहे सांगा बर, मस्त आहे का नाही? गोळ्या मिळ्यानं असं करणं आनंदानं.
अहो चार भिंती येते म्हणून घर नसतंय, चार भिंती येते म्हणून घर नसते.
हा
कुटुंबात विचार पण एक पाहिजे.
तर मीठ टाकलंय जरा पाणी सुटायला हो. आणि तुम्हाला तर दिसतंय यावं तेल सुटलंय.
कशी झाली गिरवी हो?
मस्त मस्तच झाली. दाजीला कुठला तर एखादा धाबाच खुलून द्यायचा असा विचार चालू आहे माझा. होय जुते?
होय होय, नाही चव पण आहे होते.
तर आपल्याला एका ताईनं बी कमेंट केली होती बरं का, दाबा टाका म्हणून.
हम्म.
व्यवसाय चांगला आहे, काय करेल ती खाणार आहे. कशी झाली तरी एन गिरवी, कसं तेल दिसतंय, मुटक्या मसाल्याला कसा कट आहे आताच.
बघा घ्यावं,
खरंच बरं का बघा बहिणीनं, मसाल्याचा नादच करायचा ना.
आ
मसाल्यात आमच्या एवढं म्हणजे इतकं भारी आहे का नाही मसाला,
टाक टाक चल.
क्वालिटीच आहे बघ.
तिला एका हातानं उचलं नाही. <laughs> आज ज्योतीनं भाजी केली आहे, तुम्ही पण केली, दोघांनी मिळून केली म्हणल्यावर भाजी एकदम मस्त लागणार आहे. होय
भाजीला उकळी यायचे अजून
तरी बघा
कल
कुठलंच काय नाही तोपर्यंत भाजीला तरी कशी आली. आणि ढवळून पण दाखवतो हे बघा. अजून हे आपल्याला पाणी वतायचं आहे आणि उकळी आल्यावर एक नंबर भाजी दिसणार. तर आपल्या मुटक्या मसाल्यापासून अशा भाज्या बनते त्या.
ते खरंच तो भाजी आज चांगली केली आहे, ह्यांनी जसं सांगाल तसं तिनं बनवलंय बरं का हो? तिला काय तर केल्याबद्दल चांगलं काय तर तिला
केल्याबद्दल काय त्यातलं चार महिने देतो तिला खायला, नाही म्हणत नाही मी, पण तिचा उपास आहे त्यामुळे चालणार नाही. मग चार हाडकं ठेवतो तशीच आम्ही खाऊन ठेवून उद्या खावा तुम्ही.
ते चार मणी पण राहिलं
<laughs> तर झालं बरं का बहिणीनं, या सगळीजण जेवायला.
बघा. अडकं ठेवतो.